Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स आणि Practice Set 3.2 आपण ट्रायंगलचं स्टार्ट करतो आहोत फायनली, की जो बेस आहे तुमच्या टेस्ट ऑफ ट्रायंगल. एकूण 5 टेस्ट शिकलो आपण, SSS, SAS, ASA, AAS आणि हायपोटेनस साईड टेस्ट. याच्यावरती डिपेंड आहे हा फर्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 1 तुमच्यासमोर आहे. काय म्हणतात ते? In each examples given below, a pair of triangle is as shown. Equal parts of triangles in each pair is marked with the same sign. Observe the figures and state the test by which all these triangles, pair of triangles are congruent. म्हणजे तुम्हाला काय दिलेलं आहे इथे? Triangles दिलेले आहे. हे ट्रायंगल कुठल्या टेस्टनुसार एकरूप आहे हे तुम्हाला जस्ट दाखवायचे आहे. फर्स्ट ट्रायंगल तुम्हाला दिसतो आहे तिकडे. पहिल्या ट्रायंगलमध्ये काय दाखवलेलं आहे बघा, ट्रायंगल ABC आणि ट्रायंगल PQR. याच्यामध्ये काय दाखवलेलं आहे की जी AB side आहे ती कशाची कॉन्ग्रंट आहे? तुमच्या PQशी कॉन्ग्रंट आहे. तुमची जी BC आहे ती BC कशाची कॉन्ग्रंट आहे? QRशी. आणि तुमची AC आहे ती कोणाशी कॉन्ग्रंट आहे? PRशी. म्हणजे हे दोनही त्रिकोण कोणत्या टेस्टनुसार कॉन्ग्रंट आहे? बाय which taste, इथे तुम्हाला फिल इन the blank सारखं दिलेलं आहे. By which test this two triangles are congruent, that is triangle ABC is congruent to triangle, कुठला ट्रायंगल दिलेला आहे? PQR. हे कुठल्या टेस्टनुसार कॉन्ग्रंट आहे रे? That is ती एका त्रिकोणाच्या तीनही बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या तीनही बाजूंची कॉन्ग्रंट असेल तर कोणती टेस्ट असते तुमची? SSS taste, म्हणजे साइड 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 टेस्ट. ठीक आहे, क्लिअर? फर्स्ट प्रश्नाचा आन्सर आपल्याला इथे मिळालेला आहे. Let's see the second question. Second क्वेश्चनमध्ये तुम्हाला काय दिसतंय? आकृती तुमच्यासमोर आहे. काय दिसतंय डायग्राममध्ये? XYZ हा ट्रायंगल दिलेला आहे आणि LMN हा ट्रायंगल दिलेला आहे. पण हा ट्रायंगल तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्व करा. त्याच्यामध्ये काय दिली? तुमची जी साईड XY दिलेली आहे ती कॉन्ग्रंट कशाला आहे रे? LM ला कॉन्ग्रंट आहे. त्यानंतर नीट ऑब्झर्व करा, पहिले एक साईड, त्याच्यामध्ये इन्क्लूड असणारा अँगल आणि मग परत एक साईड दिलेली आहे. म्हणजे कोणती टेस्ट झाली लगेच प्रूव्ह होतं आपल्याला इथे, that is side angle side test. कोणतीही टेस्ट होतीये? Side angle side test. म्हणजे बघा XY is congruent to LM, त्यानंतर तुमचा जो angle Y is congruent to M आणि त्यानंतर YZ is congruent to MN. म्हणजे हे दोघंही ट्रायंगल XYZ आणि LMN कोणत्या टेस्टनुसार कॉन्ग्रंट आहे? पहिली काय, तुम्ही असं क्लॉकवाईज फिरा किंवा अँटी क्लॉकवाईज फिरा, तुमचा आन्सर सेम येणार आहे. ASA taste किंवा इकडनं जा तुम्ही SAS S test. Okay, so by पहिले साईड आहे ना म्हणून साईडचा एस लिहिला, मध्ये अँगल आहे म्हणून मध्ये अँगलचा ए लिहिला, परत साईड आहे म्हणून SAS टेस्टनुसार ट्रायंगल कोणते आहे तुमचे triangle XYZ is congruent to triangle LMN. अशा पद्धतीने हे दोनही ट्रायंगल काय आहे इथे कॉन्ग्रंट आहे. सो स्टुडंट थर्ड क्वेश्चन बघा. थर्ड क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे, परत ट्रायंगलच दिलेला आहे. ट्रायंगल PQR एक दिलेला आहे आणि ट्रायंगल STU हे दोन ट्रायंगल तुम्हाला दिलेले आहे. हा ट्रायंगल नीट ऑब्झर्व करा. बघा पी अँगल दिलेला आहे, त्याच्याशी कॉन्ग्रंट कोणता आहे तुमचा एस अँगल आहे, म्हणजे पहिले काही अँगल आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक साईड दिलेली आहे, कोणती, PR is congruent to SU, ह्या दोघी साईड पण कॉन्ग्रंट आहे. त्याच्यानंतर परत अजून एक अँगल दिलेला आहे, that is angle R is congruent to angle U. म्हणजे आपली कोणती टेस्ट होती रे असं मोजायला सुरुवात करा. पहिले काय आहे अँगल म्हणजे ए, त्याच्यानंतर काय आहे साईड म्हणजे एस, त्याच्यानंतर परत काय आहे अँगल म्हणजे परत काय येईल ए. ASA टेस्टनुसार हे PRQ आणि STU काय आहे कॉन्ग्रंट आहे. मग आता काय लिहिणार तुम्ही, बाय which taste, बघा बरं, by which test all these triangles are congruent. हं, काय ट्रायंगलचं नाव आहे तुमचं PRQ. Okay, आणि दुसऱ्या ट्रायंगलचं नाव काय आहे STU. हां, कोणत्या टेस्टनुसार बघा, नीट ऑब्झर्व करा. पहिले काय दिलेलं आहे नीट बघा, त्याच्याकडे जा. ए अँगल आहे दिलेला म्हणून अँगल, मध्ये साईड दिलेली आहे म्हणून एस साईड, परत अजून एक अँगल दिलेला आहे म्हणून परत ए. ASA टेस्टनुसार हे दोघंही ट्रायंगल काय आहे कॉन्ग्रंट आहे. आणि आता राहिले आहे fourth question, last question. Last question पाहिल्या पाहिल्याच लगेच लक्षात येईल, अरे 90 डिग्रीचा अँगल आहे, 90 डिग्रीचा अँगल आहे म्हणजे आपल्याला तुम्हाला दुसरं काही पाहण्याची गरज नाही. कोणती टेस्ट आहे, हायपोटेनस साईड टेस्ट, म्हणजे इथे तुम्हाला विचार करण्याची सुद्धा गरज नाही. 90 डिग्रीचा अँगल पाहूनच लगेच लक्षात येतो. बाय हायपोटेनस साईड टेस्ट, याच्यानुसार काय आहे हा कॉन्ग्रंट आहे हायपोटेनस साईड टेस्ट. कोणते ट्रायंगल, ट्रायंगल तुमचा LMN is a congruent to triangle, कुठला ट्रायंगल दिलेला आहे रे PTR. So अशा पद्धतीने तुम्हाला 2 2 मार्क्स किंवा 1 1 मार्क्ससाठी प्रश्न विचारतील, 1 मार्क्ससाठी कोणत्या टेस्टनुसार, मग ह्या चारही टेस्ट पाचही टेस्ट तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. So student let see the next question. Student आपला नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे, नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला डायरेक्ट बॉक्स बॉक्स दिलेले आहे, ते बॉक्स आपल्याला फक्त सॉल्व्ह करायचे आहे 2 मार्क्ससाठी, 2 2 मार्क्ससाठी हे क्वेश्चन्स आहे. काय दिलेलं आहे, observe the information shown in pair of triangles are given below, state the test by which these two triangles are congruent. तुम्हाला कोणत्या टेस्टनुसार हे दोन ट्रायंगल कॉन्ग्रंट आहे हे पण लिहायचं आहे. And write the remaining congruent side and angle of this triangle. मग उरलेले जर हे दोन्ही ट्रायंगल कॉन्ग्रंट असेल एखाद्या टेस्टनुसार, मग उरलेल्या बाजू पण कॉन्ग्रंटल्या आणि उरलेले अँगल पण कॉन्ग्रंटल्या असं त्यांनी आपल्याला इथे सांगितलेलं आहे. एक साईड बाय साईड एक एक प्रश्न बघूया आणि हे समजून घेऊया.
सो स्टुडंट, नेक्स्ट क्वेश्चन बघा काय दिलेलं आहे तुम्हाला. दोन ट्रायंगल दिलेले आहे. कोणता ट्रायंगल दिलेला आहे? हा ट्रायंगल आहे ABC, हा ट्रायंगल दिलेला आहे. आणि पुढचा ट्रायंगल काय दिलेला आहे? ट्रायंगल PQR हा एक ट्रायंगल इथे दिलेला आहे. सो इथे ABC आणि PQR हे दोन ट्रायंगल दिलेले आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी साईन चिन्हाने दाखवले. इथे असं सर्कल आणि हे साईन, हा अँगल आणि हा अँगल काय दाखवला, ट्रायंगल दाखवलेला आहे. हा कॉन्ग्रंट. नंतर ह्या दोन साइड्स इथे कॉन्ग्रंट दाखवलेले आहे आणि त्याच्यानंतर अजून एक इथे काय केलंय, अँगल आहे तुम्हाला कॉन्ग्रंट इथे दाखवलेला आहे आणि मध्ये असा छोटासा डॉट पण दिलेला आहे. ठीक आहे, येते लक्षात सगळ्यांचं. मग बघितलं बघितलं तुमच्या लक्षात येईल की अरे हा जो ट्रायंगल आहे हे दोन्ही कोणत्या टेस्ट नुसार कॉन्ग्रंट आहे? These two triangles are congruent with angle side angle. Means कोणती टेस्ट? ASA test नुसार कॉन्ग्रंट हे आपल्याला लगेच लक्षात आलेलं आहे. आणि ती सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला डायरेक्ट दिलेली आहे from the information shown in figure, that is in triangle ABC and in triangle PQR. मग आपण काय करत असतो, तीन फॅक्टर्स लिहित असतो की जे ज्याच्यामुळे हा ट्रायंगल जो आहे तो काय आहे, कॉन्ग्रंट आहे, असे तीन फॅक्टर्स लिहित असतो. तर सगळ्यात पहिले त्यांनी काय दिले, angle B is congruent to angle Q. मग आपण त्याचं तीन अक्षरी नाव लिहिणार, कसं लिहिणार आहे? That is angle ABC is congruent to angle PQR. हा PQR शी कॉन्ग्रंट आहे, म्हणजे हे आपलं कंप्लीट झालेलं आहे. त्याच्यानंतर पुढे त्यांनी काय दाखवलं, side BC is congruent to QR. मग तुम्ही लिहू शकता, साइड लिहा किंवा सेगमेंट लिहिलं तरी चालणार आहे. Segment BC is congruent to segment QR, म्हणजे सेकंड फॅक्टर पण अशा पद्धतीने मिळालेला आहे. त्यानंतर त्यांनी आपल्याला अजून एक अँगल दिलेला आहे. कोणता angle? Angle ACB is congruent to PRQ. चला मग फटाफट लिहून घेऊया. Angle ACB is congruent to angle PRQ. Okay, PRQ काय आहे, कॉन्ग्रंट आहे. मग आता ह्याचे तीनही फॅक्टर्स इथे काय आले, कॉन्ग्रंट आलेले आहे. कोणत्या टेस्ट नुसार? मग काय लिहू शकता तुम्ही, that is triangle ABC is congruent to triangle PQR. इथे मात्र तुम्हाला काय दिलेलं आहे, बाय which taste, इथे बॉक्स दिलेला आहे. कोणती टेस्ट लिहिणार आहे तुम्ही? ASA, म्हणजे अँगल साइड अँगल टेस्ट, म्हणजे इथे तुम्हाला एक अर्धा मार्क मिळाला आहे. त्यानंतर तुम्हाला उरलेले, मग आता हे जर दोन्ही ट्रायंगल कॉन्ग्रंट आहे तर उरलेले corresponding angles of congruent triangle आपल्याला इथे लिहायचे आहे. मग सगळ्यात पहिला आहे, त्यांनी काय दिलेलं आहे, BAC. उरला कोणता रे, हे दोघं तर झाले, म्हणजे हाच उरला. मग आपण हा स्टारने दाखवूया, हा आणि हा काय दाखवावा लागणार आहे आपल्याला, कॉन्ग्रंट. त्यांनी ऑलरेडी तुम्हाला अँगल BAC दिलेला आहे. मग BAC चा कॉन्ग्रंट कोणता हा विचारलाय, हा BAC आहे. मग याचा कॉन्ग्रंट काय येणार आहे, ऑब्व्हियसली हा येणार आहे. ठीक आहे ना, म्हणजे PQPR, म्हणजे इथे बॉक्स दिलेला आहे, या बॉक्समध्ये तुम्ही काय लिहिणार आहात answer, that is angle सॉरी QPR, QPR. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बॉक्स करून रिझन पण लिहायला लावलेलं आहे. रिझन काय लिहिणार आहे? Corresponding angles of congruent angle. आता हे आपण शॉर्टकट मध्ये लिहू शकतो कशा पद्धतीने? करस्पॉन्डिंगचा सी, अँगलचा A, corresponding angle of congruent, कॉन्ग्रंटचा परत C of triangle, CACT. CACT काय आहे त्याचा रिझन आहे. त्यानंतर अजून एक दिलेलं आहे की मग हे दोन्ही ट्रायंगल कॉन्ग्रंट आहेत तर त्याच्या सगळ्या साइड्स पण कॉन्ग्रंट. आता ही ऑलरेडी दाखवलेली आहे. मग याची एबी ची कॉन्ग्रंट काय येणार आहे तुमची? या एबी ची कॉन्ग्रंट तुमची PQ येणार आहे. कोणती? Segment AB is congruent to, इथे बॉक्स दिले आहे ना, सेगमेंट PQ. याला रिझन काय आहे? Corresponding sides of congruent triangle. म्हणजे आता हे शॉर्टकट कसं लिहिणार? करस्पॉन्डिंग साइड, साइडचा S of congruent triangle CSCT. हे त्याचं झालं रिझन. झालं, एकदम सिम्पल होतं की जे बॉक्समध्ये तुम्हाला 2 मार्क्ससाठी एक इथे अर्धा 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 इथे अर्धा अर्धा, म्हणजे तुम्हाला जवळजवळ हे 2 मार्क्ससाठी किंवा 2 मार्क्ससाठी एक्झाम मध्ये विचारलं जाणार आहे. सो आपण क्वेश्चन नंबर 2 मधलं हे बघितलेलं आहे. बघूया next question. So student, question number 2 मधला सेकंड पण सब क्वेश्चन दिलेला आहे आपल्याला. चला समजून घेऊया. एक डायग्राम दिलेली आहे. फ्रॉम the information काय दिलेलं आहे? Triangle PTQ and triangle, अजून दुसरा ट्रायंगल कुठला दिलेला आहे तुम्हाला? STR. बघा बरं, ट्रायंगल PTQ आणि ट्रायंगल STR हे दोन ट्रायंगल इथे दिलेले आहे. मग आता तुम्ही लगेच बघितलं बघितलं सांगू शकता. त्यांनी पहिले काय दिले तुम्हाला? एक सेगमेंट दिलेली आहे. Segment PT is congruent to काय असणार आहे तुमची? ST किंवा TS असणार आहे. मग पहिला दिलेला आहे segment PT is congruent to segment ST. हा, म्हणजे ही झाली तुमची साइड. हो, इथे काय दिलेली आहे? एक साइड कॉन्ग्रंट आहे. त्यानंतर तुम्हाला एक अँगल दिलेला आहे. अँगल मात्र काय दिलेला आहे तुम्हाला इथे दिलेला आहे कोणता? PTQ, म्हणजे हा अँगल इथे दिलेला आहे. Angle PTQ is congruent to कुठला अँगल PTQ चा? PTQ आहे ना, हा इकडनं सुरू होतो ना असा PTQ, मग हा पण इकडून सुरू करा STR. कोणता येईल तुमचा? STR. मग कोणते अँगल रे हे? यांना काय म्हणणार तुम्ही? एक्झॅक्टली व्हर्टिकली अपोजिट अँगल. याला रिझन काय आहे? They are vertically opposite angle. ते एकमेकांचे काय आहे? विरुद्ध कोण आहे. ते एकमेकांचे विरुद्ध कोण आहे. म्हणजे सेकंड फॅक्टर पण मिळाला, पहिले साइड मिळाली, मग अँगल मिळाला, मग परत अजून एक साइड दिलेली तुम्हाला इथे. कोणती साइड दिलेली आहे? साइड TQ ची कॉन्ग्रंट काय दिली आहे तुम्हाला इथे? TR दिलेली आहे. मग थर्ड फॅक्टर पण लिहूया आपण.
That is segment TQ is congruent to segment TR. मग हे दोन्ही ट्रायंगल काय झाले तुमचे? कॉन्ग्रंट झाले. कोणते? PTQ is congruent to STR. पण तुम्हाला इथे बॉक्समध्ये एक टेस्टचं नाव त्यांनी लिहायला लावले. कोणती टेस्ट आहे रे? मग बघितलं बघितलं लक्षात येईल. That is SAS test. हा बघा, साइड अँगल साइड टेस्ट. कोणती टेस्ट आहे? SAS test. इथे तुम्हाला अर्धा मार्क मिळून गेलेला आहे. त्यानंतर आपल्याला एवढंच करायचं की नाही, त्याचे करस्पॉन्डिंग जे कॉन्ग्रंट अँगल आणि साइड पण लिहायला लावले ना, मग त्यांनी एक अँगल दिलेला आहे तुम्हाला, अँगल TPQ. बघा जरा या TPQ चा कॉन्ग्रंट अँगल काही लिहिता येईल का बघा. TPQ. तुम्हाला एक ट्रिक सांगते, जिथून त्यांनी अँगल सुरू केला ना आपण पण तसा सुरू करायचा. TPQ त्यांनी इथून इथून असे गेले ना, मग आपण पण इथून इथून असं जाऊया. मग काय येईल? TPQ. मग आपला काय येईल? TSR. TPQ आपण पण TSR. मग त्याचा कॉन्ग्रंट काय येईल? Angle TSR. याला रिझन काय येईल रे? रिझन काय येईल? करस्पॉन्डिंग काय? Angles of corresponding triangles. Shortcut मारलाय तुम्ही, फुल फॉर्म मध्ये लिहून घ्या, corresponding angle of corresponding triangle. Okay, त्यानंतर अजून आपल्याला काय लिहायला लावलं त्यांनी? एक कॉन्ग्रंट साइड पण लिहायला लावलेली आहे, सेगमेंट PQ ची. PQ ची तुम्हाला कॉन्ग्रंट साइड पण इथे लिहायला लावली. PQ बघा बरं, मग PQ शी कॉन्ग्रंट कोणती ही? PQ शी कॉन्ग्रंट कोणती येईल तुमची? ही येईल ना PQ शी कॉन्ग्रंट SR. SR किंवा RS लिहा, सेगमेंट RS. त्याला रिझन काय? That is corresponding side of corresponding triangle, CSCT. झालं, सिम्पल. हे बॉक्समध्ये तुम्हाला आन्सर्स हे लिहायचे होते. ठीक आहे, अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 2 पण आपला इथे झालेला आहे. Let's see the last question number 3. So student, आता आपल्याला बघायचं आहे क्वेश्चन नंबर 3. ओके, क्वेश्चन नंबर 3 मध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला? दोन ट्रायंगल दिलेले आहे आणि ट्रायंगल बघितल्या बघितल्या तुमच्या लक्षात येईल की हा काय आहे तुमचा राईट अँगल ट्रायंगल आहे. हे दोघे ट्रायंगल काय आहे तुमचे? राईट, म्हणजे काटकोन त्रिकोण इथे तुम्हाला अशा पद्धतीने दिलेले आहे. इथे माझं थोडंसं चुकलं काढताना, हे राईट अँगल ट्रायंगल दिलेलं आहे. याचं नाव काय दिलेलं आहे? ABC. आणि हा तुमचा 90 डिग्रीचा इथे अशा पद्धतीने दाखवलेला आहे. त्यानंतर इथे दिलेला आहे तुमचा हा Q दिलेला आहे, इकडे P दाखवलेला आहे, इथे R दाखवलेला आहे, हा पण इथे तुमचा 90 डिग्रीचा दाखवलेला आहे. त्यानंतर 90 डिग्रीच्या समोरची बाजू काय असते तुमची? हायपोटेनस. ही पण कॉन्ग्रंट दाखवली, याच्या समोरची ही पण हायपोटेनस कॉन्ग्रंट दाखवली आहे. त्यानंतर ही साइड आणि ही साइड पण काय दाखवली तुमची अशा पद्धतीने इथे कॉन्ग्रंट दाखवलेली आहे. मग त्यांनी काय विचारले? From the information shown in the figure state the test Assuring the congruence of triangle ABC and PQR. मग ट्रायंगल तुमचे ABC, triangle ABC आणि PQR हे कोणत्या टेस्टने काय आहे तुमचे कॉन्ग्रंट आहे. मग ABC बघा, आपण नाव कसं लिहित असतो, ABC असं लिहितो का नाही? आपलं नाव लिहिताना आपल्याला काय लिहावं लागणार, त्यांनी जरी ABC दिले आहे आपल्याला लिहिताना BAC लिहावं लागणार आहे, कारण एक अँगल काय आहे 90 डिग्रीचा मध्ये, म्हणून angle BAC is congruent to PQR, PQR म्हणू शकतो अँगल ट्रायंगल PQR. कोणत्या टेस्टनुसार पहिल्या पहिल्या लक्षात येईल की हायपोटेनस साइड टेस्टनुसार हे दोघंही ट्रायंगल कॉन्ग्रंट आहे. मग इथे लिहूया आपण by hypotenuse side test. Hypotenuse side test नुसार हे दोघंही ट्रायंगल काय आहे तुमचे कॉन्ग्रंट आहे. म्हणजे पहिलं आपल्याला आन्सर इथे मिळालेलं आहे. आता मग त्यांनी काय विचारलं, write down the remaining congruent parts. हा, रिमेनिंग कॉन्ग्रंट पार्ट लिहायचे आहे, उरलेले एकरूप ज्या बाजू आणि कोन आहे, रिमेनिंग कॉन्ग्रंट पार्ट्स इथे आपल्याला लिहायला लावलेले आहे. मग उरलेले काय आहे रे बघा, हा अँगल कॉन्ग्रंट आहे, हा 90 डिग्रीचा आहे, त्याचा विषय संपलेला आहे. हा हायपोटेनस कॉन्ग्रंट आहे, हा पण हायपोटेनस कॉन्ग्रंट आहे, त्याचा पण विषय संपला. ही साइड आणि ही साइड पण कॉन्ग्रंट आहे, त्याचा पण विषय संपला. मग आपल्याला काय दाखवणार आहे, ही साइड आणि ही साइड काय करावी लागणार आहे, कॉन्ग्रंट इथे दाखवावी लागणार आहे. मग काय लिहिणार तुम्ही, segment AC is congruent to AC ला कॉन्ग्रंट, याला तीन चिन्ह देऊया. काय येईल तुमची, ही येणार आहे QR, segment QR. ही झाली तुमची साइड, साइड तिन्ही आलेला आहे. आता आपल्याला अँगल दाखवावे लागणार आहे. अँगल बघा, हा एकच अँगल दाखवलेला आहे. मग आपण 90 डिग्रीच्या ह्या साइडचा म्हणजे हा अँगल दाखवूया आणि इकडचा ह्या साइडचा म्हणजे हा अँगल दाखवूया. मग काय होईल रे, अँगलचं नाव कसं येईल, ABC, angle ABC is congruent to angle QPR, angle QPR. पण याला रिझन काय देणार तुम्ही, मला रिझन सांगितलं होतं काय, इथे साइड आहे ना, मग corresponding side of corresponding triangle. मग शॉर्टकट मध्ये लिहिलंय, तुम्ही पूर्ण असं फुल फॉर्म मध्ये corresponding sides of corresponding triangle असं लिहायचं आहे. मी शॉर्टकट मध्ये लिहिलेलं आहे. याला काय रिझन देणार रे, corresponding angle of corresponding triangle. मग इथे CACT, angle side असेल तर एस लिहायचा, अँगल असेल तर ए लिहायचा. साधी सिंपल गोष्ट आहे. म्हणजे हा अँगल दाखवून झाला, आता हा झाला, हा झाला, आता हा राहिला. मग हा स्टारने दाखवूया इकडचा अँगल. काय येईल रे नाव याचं मग, ACB, angle ACB is congruent to angle काय येईल रे तुमचा, इथून सुरुवात केलं ना, हा पण इकडनं सुरू करा, QRP, angle QRP. याला पण रिझन काय लिहिणार तुम्ही, तेच रिझन. हा अँगल असेल तर CASCT. ठीक आहे, झालं.
संपलं. आला आन्सर तुमचं. कोणत्या टेस्टनुसार? हायपोटेनस साईड टेस्टनुसार. उरलेल्या बाजू बघा, ह्या उरलेल्या बाजू पण लिहिल्या, उरलेली एक बाजू आणि दोन कोन सुद्धा मी इथे लिहिलेले आहे. सो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Practice Set 3.2 मधले क्वेश्चन नंबर 1, 2, 3 छानपैकी क्लिअर केलेला आहे. आता राहिलेले आपले 3 क्वेश्चन्स ते बघणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.